ठाणे जिल्ह्यातील नागरिकांना दर्जेदार, सुलभ आणि सशक्त आरोग्यसेवा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने कर्करोग निदान मोबाईल व्हॅन मोहिमेचा प्रारंभ करण्यात आला आहे. ठाणे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ आणि मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबविण्यात येत असून ही व्हॅन जिल्ह्यातील विविध तालुक्यांमध्ये नागरिकांपर्यंत पोहोचणार आहे. या मोहिमेचा मुख्य उद्देश म्हणजे कर्करोगाचे लवकर निदान करून रुग्णांचे जीवन वाचवणे आणि जनजागृती वाढवणे हा आहे. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे यांनी सांगितले की ही मोबाईल व्हॅन ग्रामीण भागातील आणि दुर्गम ठिकाणातील नागरिकांसाठी मोठे वरदान आहे. वेळीच निदान झाल्यास कर्करोगावर यशस्वी उपचार शक्य आहे. या मोबाईल व्हॅनमध्ये मुख कर्करोग, स्तन कर्करोग आणि गर्भाशय मुख कर्करोग या तीन प्रमुख प्रकारच्या तपासणीसाठी अत्याधुनिक उपकरणे उपलब्ध आहेत. रुग्णालयांपर्यंत पोहोचू न शकणाऱ्या नागरिकांपर्यंत वैद्यकीय सेवा पोहोचवणे हा या उपक्रमाचा मुख्य हेतू आहे. कर्करोग निदान मोबाईल शिबिराचे वेळापत्रक अशा प्रकारे आहे. भिवंडी दिनांक 3/11/2025 ते दिनांक 8/11/2025, कल्याण 10/11/2025 ते दिनांक 13/11/2025, अंबरनाथ 14/11/2025 ते दिनांक 20/11/2025, मुरबाड 21/11/2025 ते दिनांक 24/11/2025, शहापूर 25/11/2025 ते दिनांक 29/11/2025. नागरिकांनी या उपक्रमाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, तसेच अधिक माहितीसाठी जवळच्या शासकीय रुग्णालयाशी किंवा प्राथमिक आरोग्य केंद्राशी संपर्क साधावा, असे आरोग्य विभाग, जिल्हा परिषद ठाणे यांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.